पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही एफ आय आर नोजू घ्या ना चौकशी होत राहील त्याच्यामध्ये नाही विनंती नाहीये कायदा कायदा आहे एफ आय आर नोंदवायला पोलिसांचा रिजिस्टर झाली आहे ते एक लक्षात घ्या कदम ती पंचवीस वर्षाची आहे कुठलं तरी पोलीस औरंगाबाद मधन येतो आणि हे सगळं कोणाच्या तरी घरामध्ये बसतात कुठल्या कायद्याखाली उचतात हे हा पोलिसाला लायसन्स तर दिलेलं नाही ना त्याच्यामुळे एफ आय आर नोंदून घ्या ना चौकशी होत राहील त्याच्यामध्ये दोन दिवस नाही ताबडतोब झाली पाहिजे एफ आय आर दोन दिवस नाही एफ आय आर ताबडतोब नोंदवून नोंदवल्या गेली पाहिजे नाही तर मी त्यांना सांगते तिथं धरणं देऊन बसा एफ आय आर नोंदवा म्हणून नाही विनंती नाही आहे कायदा कायदा आहे कायद्याला कायद्याला असणार विनंती नसते कायदा आहे सुप्रीम कोर्टाने तुम्हाला सांगितलेलं आहे की ताबडतोब असणारे एफ आय आर दाखल करून घ्या चौकशी तुमची होत राहील ना एफ आय आर नोंदवायला सुद्धा पोलिसांचा रेजिस्टर आम्ही चौकशी तर मागत नाही किंवा तुमच्या चौकशी बंद निष्पर्ष होईल त्याच्यावरतीच तुम्ही असं कारवाई करणार आहात हा एफ आय आर नोंद एफ आय आर नोंदायला सांगा तिथे सुप्रीम कोर्टाला पत्र टाकू का आम्ही त्याच्यामध्ये But I say